नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो एक मैदान संपन्न होत आहे. त्या मैदानामधले आपण म्हणजेच गोमाता केसरी दुसरा बैल मैदान मांडवे येथे मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. तर ह्या मैदानामधले आपण काही मित्रांनो नंदींचे गट क्रमांक सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळतील की नक्की कोणता नंदी कोणत्या मित्रांनो गटात पळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि आपल्या बकासूरचा पण मित्रांनो बकासूर नक्की पायरा पण सांगणार मित्रांनो, बकासूर नक्की कोणाबरोबर पळेल ते पण सांगू मित्रांनो. 100% आपल्याला फिक्स नाही आहे, मी अंदाज सांगितला आहे आणि तेच मित्रांनो एखाद्या दिवस असू शकतो, नवीन चेहरा आहे मित्रांनो. तर आता असणार आहे आणि गट क्रमांक किती ती पण आपण बकासूरचा मित्रांनो सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विसरू नका. तर काही नामांकित नंदींचे गट क्रमांक मित्रांनो आज सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विसरू नका. तर चला मित्रांनो सांगा आपण सुरू करूया. तर असणार आहे मित्रांनो गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2 होती बो आणि लाडू, बोलाचा लाडू मित्रांनो. तास क्रमांक 5 मध्ये चिके आणि माणिक आपल्या पैठण दिसेल की. आणि गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये रंगना शेठ, तास क्रमांक 7मध्ये शंकर आणि शंभू आपल्याला पैठण दिसतील. तर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये मथुर आणि सर्जा आपल्या पैठण दिसतील. तास क्रमांक 8मध्ये स्पीड आणि किंग आणि सर्जा आपल्याला पैठणी दिसेल. तर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये दबंग आणि तोस्ती आपल्याला पैठणी दिसेल. तसेच गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक मित्रांनो असणारे 2मध्ये मान्या आणि बुलेट आपल्याला पैठणी दिसेल. तसेच तास क्रमांक 7मध्ये रायफल आणि सोन्या आपल्याला पैठणी दिसेल. तर तसेच गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये राजा आपल्याला पैठणी दिसेल. तसेच गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मध्ये बुलेट मित्रांनो आपल्याला सत्तेचाळ पैठणी दिसेल. तसेच तास क्रमांक 4वरती ओगलेवाडीचा तेजाबाई आपल्याला पैठणी दिसेल. गट क्रमांक मित्रांनो तास क्रमांक गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये ओगलेवाडीचा तेजाबाई आपल्याला पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मध्ये मित्रांनो ऑस्टर आणि फौजीची गाडी आपल्याला पैठणी दिसेल. तसेच गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6मध्ये मल्हार आपल्याला पैठणी दिसेल. तसेच तास क्रमांक मित्रांनो असणारे 7मध्येच पिस्टन आपल्याला पैठणी दिसेल. तसेच तास क्रमांक 8मध्ये पक्षा आणि रावण आपल्याला पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये आणि तास क्रमांक 5मध्ये बादशाह 50-50 आपल्याला पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक मित्रांनो 2मध्ये आपल्याला दिसेल, म्हणजेच विनायक शेठ लेंगरे मित्रांनो लेंगरे डायमंड यांचा डायमंड मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये मित्रांनो पक्षा आपल्याला पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो आता असणार आहे म्हणजेच मित्रांनो गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5वरती सूर्य आणि सुंदर पैठणी दिसेल. तसेच मित्रांनो तास क्रमांक मित्रांनो 8मध्ये टिटवी आणि टायगर आपल्याला पैठणी, टिटवी टायगर हे आपल्याला पैठणी दिसतील. तसेच मित्रांनो गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मध्ये किरण आप्पा यांच्या नावाने पण चिठ्ठी निघालेली आहे. त्या मित्रांनो भारत किंवा रायना आपल्याला पाहताना दिसेल. तसंच मित्रांनो गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मध्ये लखन आणि रायफल आपल्याला पाहताना दिसेल. तसेच मित्रांनो गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 8मध्ये स्वामी आणि लाल्या आपल्याला पाहताना दिसतील. तर मित्रांनो आजच्या एवढे मित्रांनो होते. तर तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मित्रांनो बकासूरचा गट क्रमांक किती, तर तीच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगूया. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर चला आपण बकासूरचा आपण तुम्हाला सांगतो नक्की कोणत्या गटात पळणार पायरा नक्की कोण असेल ती. तर बकासूरच्या पण नावाने मित्रांनो एक चिठ्ठी निघालेली आहे, ती म्हणजेच बकासूरची चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक मित्रांनो 6मध्ये आपल्याला पळताना दिसेल. पण मित्रांनो आज साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने एक मित्रांनो ही चिठ्ठी निघालेली आहे. तसेच विनायक मित्रांनो, तसेच मित्रांनो बिदाल जोकर ग्रुप या पण नावाने निघालेले आहे. त्यामुळे आपल्याला या नावाने मित्रांनो आपल्याला बकासूर पळताना दिसायची दाट शक्यता आहे. तर आता बकासूरचा पायरा नक्की कोण असेल तर सर्वांना आतुरता असते. तर माझ्या मनाने मित्रांनो असू शकतो मित्रांनो डायमंड आणि बकासूर नवीन चेहरा मित्रांनो आपल्याला उद्या पळताना दिसायची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटते नक्की कोण असेल पायरा नक्कीच सांगा. आणि की आपल्याला बकासूर चिठ्ठी तुम्हाला सांगितलीच गट क्रमांक किती आहे, तर गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्या मित्रांनो आज साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने मित्रांनो निघलेली आहे चिठ्ठी. आणि तसेच चिठ्ठी पण तुम्ही दोन नावाने निघली आहे मित्रांनो, बिदाल जोकर ग्रुप या नावाने पण निघलेली आहे. जेव्हा आपल्याला ह्या नावाने मित्रांनो पळताना दाट शक्यता आपल्या बकासूरची. तर नक्कीच बघा बकासूर उद्या येतोय का नाही, कारण की एक चिठ्ठी तर निघालेली आहे. तर बकासूर आला तर मित्रांनो अशोक तुम्हाला सांगितलं डायमंड मित्रांनो ह्या नंदीवर आपल्याला पळायची दाट शक्यता आहे आपल्या बकासूरची. बकासूर डायमंड बघून नक्कीच मित्रांनो आपल्या बकासूरवर कोण पळतो. तर आजच्या मित्रांनो व्हिडिओ एवढीच होती की नक्की कोणत्या कोणत्या मित्रांनो गटात कोणत्या कोणती नंदी पळणार ती सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो असंच नवीन नवीन अपडेटमध्ये आपण भेटत जाऊ. जय महाराष्ट्र, जय शिवराय.